बघा, नमस्कार. मी ॲडव्होकेट समीर वंजारी. मी जे बघतो आहे आजच्या परिस्थितीत, मी प्रत्येक घरामध्ये पोचलो आहे. म्हणजे जे प्रत्येक घरामध्ये पोचलो तरी असं दिसून आलं की मी विकासाचा मुद्दा असेल, शिक्षणाचा मुद्दा आहे, तो घेऊन मी लोकांसमोर गेलो आहे की आजच्या आजच्या दिवशी तुम्ही शिकलेल्या लोकांना मतदान करणं गरजेचं आहे. कारण येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक आपण आपल्या मुलांना शिकवतो, का शिकवतो? कारण ते उद्याचं स- देशाचं भविष्य आहे. आणि मत घालताना जर आपण नाती गोती आणि शेजारी किंवा पैशाला बघून जर जे जे काय आहे ते त्याला बघून जर मतदान झालं तर हा आपल्या येणाऱ्या पिढीवरती अन्याय आहे. कारण ही जी पिढी आहे, आज आपल्याला आपण काय स्वातंत्र्य आणायला जात नाही. आपल्या पूर्वीच्या पिढीने आम्हाला स्वातंत्र्य दिलं ब्रिटिशांशी लढून. आज आपण काय देऊ शकतो लो लोकांना? तर उज्ज्वल भविष्य देण्यासाठी आपल्याला शिकलेल्या लोकांना मतदान करायला पाहिजे. कारण आजच्या तारखेला हे धनाढ्यांचं राजकारण राहता कामा नये. हे राजकारण सुशिक्षित वर्गाचं राहायला पाहिजे. शिक्षण हे त्याचे मेरिट राहायला पाहिजे. कालच मला काही फोन आले की दहा हजार रुपये रेट आहे, हा रेट आहे, तो रेट आहे. अनेक माझ्या मित्रांनी सुद्धा फोन केला. मी म्हणतो हे मतदान आहे, ह्याचं मूल्य होऊ शकत नाही. हे विकास म्हणजे हे ह्या मताने हा देश चालवला जातो. त्यामुळे मला तुमच्या माध्यमातून त्यांना आवाहन आहे की तुम्ही ह्या तरुण वर्गाला, सुशिक्षित वर्गाला मतदान करा. तुम्ही जर बघितलं तर हा कोणी समीर वंजारी म्हणून त्या खुर्चीत बसणार नाही आहे. अनेक जे गोष्टी वाडकर असतील, पोकळे असतील, केसरकर असतील आणि कोण असतील, ह्यांचा चेहरा म्हणून मी बसणार आहे. माझी स्वतःची आयडेंटिटी माझ्या कामाने तिकडे निर्माण होणार आहे, परंतु त्या खुर्चीची गनिमा राहिली पाहिजे. माझं म्हणणं असं आहे की तुम्ही बघा आता की हे जर असं घडलं नाही तर काही वर्षानंतर पुन्हा एकदा आपल्या प परदे परदेशातून पैसे येणार आणि काही मोजके लोक हा देश काबीज करणार आणि परत पुन्हा एकदा आपण पात पारतंत्र्यात जाणार. मला तुमच्या माध्यमातून पुन्हा एकदा विनंती आहे पूर्ण जनतेला की ह्याला बळी पडू नका, पर पर बळी पडू नका आणि स्वच्छ विचाराने आपण एका सुशिक्षित वर्गाला मतदान करा. आमचं जर काँग्रेसचं पॅनल तुम्ही बघितलं तर प्रत्येक व्यक्ती हा उच्च शिक्षित आहे, त्याच्याकडे नम्रता आहे. आणि मी तुम्हाला सांगतो की येणाऱ्या काळामध्ये एकदा तुम्ही ज्यावेळी संधी देणार, ह्या संधीचं सोनं करणार, अन्यथा पुढच्या निवडणुकीला तुमची ही पावंडी किंवा उमरा चढला जाणार नाही माझ्याकडनं. मी तुम्हाला आव्हान मी तुम्हाला विनंती करतो की येणाऱ्या काळामध्ये अतिशय सुंदर काँग्रेस काँग्रेसच्या माध्यमातून काम केलं जाणार. आमच्या या नावासमोर निशाणी आहे हात, हातासमोरला बटन दाबून या विकासाला पुढच्या येणाऱ्या पिढीच्या उज्ज्वल भविष्यासाठी तुम्ही हे मतदान करणार आहात. हा तुम्ही तुमच्या पुढच्या पिढीला न्याय देत आहात. तुमच्या मुलांना, तुम्ही मुलांना शिकवता ना, म्हणून मी तुम्हाला सांगतो की पुन्हा एकदा की तुम्ही हात या निशाणीला मतदान करा आणि निवडून द्या. मला सर्व मतदारांना हे सांगायचं आहे की आज आपण जे पेरणार आहे ते आपली उद्या पिढी खाणार आहे. कारण आपण तांदूळ पेरल्यानंतर तांदूळच पिकतात, गहू पिकत नाहीत. त्यामुळे तुम्ही आज जे पेरणार आहे ते तुमच्या पुढच्या पिढीला उज्ज्वल भविष्य होईल किंवा आपण सगळे पारतंत्र्यात जाऊ. आता पारतंत्र्यात म्हणजे प्रत्यक्ष ब्रिटिश पन्नासच आले होते, पण त्यांनी पुरा देश काबीज केला. अशाच लोकांना आपल्या आमिष दाखवून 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 आणि शेवटी एवढी हालत झाली. पण मला मला वाट मला शंभर टक्के गॅरंटी आहे, अनेक आपले देशभक्त एक एक करून घर सोडून निर्माण झाले आणि मग आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. पुढचं उदाहरण आहे, सहाशे वर्ष मुघलांनी राज्य केल्यानंतर सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांसारखे एक व्यक्ती ज्यांनी स्वप्न केलं आणि स्वराज्य स्थापन केलं. हे स्वराज्य स्थापन करण्यासाठी कोणीतरी विडा उचललेला आहे. हे सर्व आपण सुशिक्षित वर्ग जो आहे ते निवडणुकीत आहेत, त्यांना भरघोस मताने तुम्ही आज मतदान केला तर तुम्ही बघणं गरजेचं आहे. व्यक्ती कोण आहे, काय करते, हे सगळं बघणं गरजेचं आहे. तुम्ही तुमच्या पुढे पिढीला, तुमच्या मुलांना कुणाचा आदर्श घ्यायला लावणार हे फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे मला मला एवढं वाटतं की नक्कीच तुम्ही योग्य व्यक्तीला माझ्या रूपाने तुम्ही त्यांना आदर्श द्याल आणि मला ह्या नगरपालिकेत पाठवाल.